नमस्कार, Online classroom या आपल्या शैक्षणिक चॅनलवरती तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत ५ सप्टेंबर शिक्षक दिनाविषयी निबंध लेखन. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनात आई वडिलांनंतर सर्वात महत्वाची भूमिका जर कोणाची असते तर ती म्हणजे शिक्षकांची. शिक्षक हेच विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, मित्र, तत्वज्ञानी आणि प्रेरणास्थान असतात. म्हणूनच त्यांचा गौरव करण्यासाठी दरवर्षी ५ सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान विज्ञान तत्वज्ञान डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात शिक्षणाच्या प्रसारासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांचा विश्वास होता की शिक्षक हा समाजाचा आधारस्तंभ असतो आणि त्याशिवाय प्रगती शक्य नाही. त्यांच्या आदरणीय कार्याची आठवण म्हणून त्यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून पाळला जातो. शिक्षक हे केवळ पाठ्यपुस्तकातील धडे शिकवत नाहीत, तर ते जीवनाचे धडे शिकवतात. ते विद्यार्थ्यांच्या मनातील सुप्त गुणांना ओळखून त्यांना योग्य दिशा देतात. अनेकदा विद्यार्थी शिक्षकांची भूमिका करून वर्गात अध्यापन करत आणि या दिवसाला रंगात आणत. संपूर्ण वातावरण आनंदाने आणि कृतज्ञतेने भरून जाते. आपल्या आयुष्यात ज्यांनी आपल्याला घडवले, आत्मविश्वास दिला, स्वप्ने दाखवली आणि ती पूर्ण करण्याची प्रेरणा दिली, त्या प्रत्येक शिक्षकांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. पण कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस त्यांना सन्मान देण्यासाठी योग्य संधी आहे. शिक्षकांशिवाय राष्ट्राची प्रगती अशक्य आहे. शिक्षक हेच खरे राष्ट्रनिर्माते, आदर्श घडवणारे आणि समाजाला दिशा देणारे दीपस्तंभ आहेत. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या शिक्षकांचा आदर करणे, त्यांचे आभार मानणे आणि त्यांच्या शिकवणुकीनुसार चालणे हीच खरी शिक्षक दिनाची जाणीव आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, ५ सप्टेंबर शिक्षक दिन या विषयावर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर आपल्या कमेंटमध्ये नक्की हॅपी टीचर्स डे असे लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, ऑनलाईन क्लासरूमला सबस्क्राईब करा. Thank you.